प्यार में कधी कधी भाग-3. हे काय आपल्या हवामान खात्याचे अंदाज नाहीत. अमेरिकेच्या सॅटेलाईटवरून घेतलेला डेटा ऑनलाईन करून दिलेले प्रेडिक्शन आहे हे. ते नाही चुकत. ए काय रे? छोटंसं तोंड करत निशा म्हणाली. मला काही हरकत नाही जायला. बघ तूच काळी होशील. शेवटचं शस्त्र मी बाहेर काढलं. निशाला काय ते आपल्या गोरेपणाचे कौतुक होतं कुणास ठाऊक, पण हा वार निशाण्यावर लागला. बरं मग काय सांगू का तिला भेटूया शनिवारी म्हणून? चालेल, माझी काही हरकत नाही. तू म्हणशील तसं. ठीक आहे, पण एका अटीवर. आपण नॅचरल्स मध्ये भेटायचं आणि तू मला ते कोकोनट डिलाईट देणार. मान्य असेल तर सांग. जो हुकूम मेरे आका. मनामध्ये फुटणाऱ्या आनंदाच्या कळ्या लपवत मी म्हणालो. शनिवारची सकाळ कित्येक वर्षांनी उजडल्यासारखी भासत होती. मधल्या रात्री ऑफिसमधले कंटाळवाणे काम, मंद भासणारी संध्याकाळ जणू कधी संपणारच नाही अशी वाटत होती. सहनशक्तीचा अंत पाहिल्यावर शेवटी तो शनिवार उजडला. प्रीताला पहिल्यांदा भेटून 3 दिवस उलटले होते, पण ती भेट मनामध्ये अजूनही फ्रेश होती. त्यावेळचा प्रत्येक क्षण नुकताच घडून गेल्यासारखा वाटत होता. आज पुन्हा तिला भेटायचं या विचारानेच मनामध्ये धडधडायला लागलं होतं. शेवटचं वळण घेऊन मी नॅचरल्सजवळ आलो. समोरच्या झाडाखालीच प्रीता उभी होती. झाडांच्या फांद्यांना हुलकावणी देऊन सूर्याची काही किरणं तिच्यापर्यंत पोहोचली होती. गोल्डन हायलाईट्स केलेले तिचे केस अधिकच सोनेरी भासत होते. आकाशी मरून रंगाच्या पट्ट्यांचे तिचे सँडल्स आणि त्यावर बदामी रंगाचे छोटेसे फूल. निशा कुठल्या रंगाचे सँडल्स वापरते? Who cares? Never bother to check that. मी गाडी पार्क केली तेव्हा प्रीताचं माझ्याकडे लक्ष गेलं. माझ्याकडे बघून तिने एक मस्त स्माईल केली आणि ती मी थांबलो होतो तेथे यायला लागली. Hi, good morning. Me hi, good morning Preeta. I hope माझ्यामुळे तुम्हाला तुमचा काही प्लॅन कॅन्सल नाही करावा लागला. प्रीता म्हणाली. No, not at all. मी म्हणालो. काही क्षण शांततेत गेले. पाच एक मिनिटांमध्ये निशा पण आली आणि आम्ही आतमध्ये आईस्क्रीमची ऑर्डर देऊन कोपऱ्यातल्या टेबलवर बसलो. So you want the answer to your question? Preeta म्हणाली. पुढची 10-15 मिनिटं मी तिला माझ्या परीने माझी आणि निशाची बाजू पटवून देत होतो. याच वेळेत निशाने पहिलं आईस्क्रीम संपवून त्यानंतरची दोन आईस्क्रीम पण संपवली होती. माझ्या दृष्टीने ते फायद्याचंच होतं. मला माझं पूर्ण लक्ष प्रीतावर द्यायचं होतं. हे बघ अरुण, तू म्हणतो आहेस ते तुझ्या दृष्टीने बरोबर आहे, पण अरे प्रेम असं असतं का? म्हणजे जोपर्यंत एकत्र आहोत तोपर्यंत, आणि उद्या तू तुझ्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने. प्रीता म्हणाली. तिच्या तोंडून माझं नाव ऐकताना अंगावरून मोरपीस फिरल्यासारखं वाटत होतं. का?
काय हरकत आहे? मी म्हणालो. माझी हरकत तशी काहीच नाही. तू आणि निशाने किंवा कोणीही कसं वागावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण बीइंग अ सायकॉलॉजी स्टुडंट मला हे थोडं विचित्र वाटलं आणि मनाला पटलं नाही म्हणून. तू मला सांग, उद्या तुमचे लग्न झाल्यावर एकमेकांना विसरू शकाल का? कशाला विसरायचं? आफ्टर ऑल फ्रेंड्सना असं कोणी विसरतं का? आपल्या फ्रेंड्सला? निशाने आपला आईस्क्रीमचा कोटा संपवला होता आणि ती आमचा डिबेट ऐकत होती. फ्रेंड्स? आपले टपोरे डोळे अजून मोठे करत प्रीता म्हणाली, आपल्या कल्चरमध्ये कधीपासून फ्रेंड्सबरोबर सेक्स करू लागले? Oh come on, we never did sex. मी निशाकडे बघत म्हणालो. नो. प्रीताने निशाकडे बघितले. I mean unless you are talking about fondling. No, we never did. खांदे उंचावत मी म्हणालो. निशा एखाद्या लहान मुलीसारखी हसत होती. मला खरंतर तिचा खूप राग आला होता. निदान ह्या इंटेन्स गोष्टी तरी तिने प्रीताला सांगायला नको होत्या. प्रीताने एकदा घड्याळात बघितलं आणि मग उठून उभा राहत म्हणाली, एनिवेज, मला नाही वाटत मी कन्व्हिन्स होईल. So let's stop here. All right. आपण दुसऱ्या विषयावर बोलू? प्रीता म्हणाली. नको, मला जायला हवं. उशीर झालाय. प्रीता. Oh, city library. तू नाही गेलीस तर ती बंद होईल ना? थोड्याशा कुस्तीक स्वरात मी म्हणालो. तिने दोन क्षण माझ्याकडे बघितले. All if. ती माझ्या डोळ्यात काहीतरी बघण्याचा प्रयत्न करत होती. काय? मला नाही माहीत. प्रीता गेली आणि नेहमीप्रमाणे वातावरणातला सगळा रंगच निघून गेला. सो आज काय प्लॅन आहे? निशाने विचारले. माझं खूप डोकं सटकलं होतं तिच्यावर. त्यामुळे दिवसभर उगाचच तिच्याबरोबर कुठेही फिरण्यात मला इंटरेस्ट नव्हता. मला शांतता हवी होती. मला प्रीताबरोबर घालवलेला हा तास दीड तास पुन्हा नजरेसमोर आणायचा होता. तिच्याशी झालेल्या नजरा नजरेचा प्रत्येक क्षण आणि हृदयात उमटलेली ती कळ मला पुन्हा अनुभवायची होती. तिच्या त्या चंदेरी बांगड्यांची किणकिण मला ऐकायची होती. सारखे सारखे चेहऱ्यावर येणारे तिचे केस आणि त्यांना सांभाळताना तिची होणारी तारांबळ मला डोळे मिटून पाहायची होती. तिच्या केवळ ओढणीच्या स्पर्शाने अंगावर उमटलेला शहारा मला पुन्हा पुन्हा जगायचा होता. आज थोडं पीसी बॅकअपचं काम आहे. डिस्कला थोडे बॅड सेक्टर आलेत. सो डेटा कॉपी करून सगळं फॉरमॅट करायचं आहे. What about you? मी म्हणालो. मला पण आज जर्नल कंप्लीट करायचं आहे. मागच्या आठवड्यात काही झालं नाही रे. आज बसून करावं लागेल सगळं. निशा म्हणाली. ठीक आहे, चल मी सोडतो तुला घरी. गाडीला किक मारत मी म्हणालो. निशाला सोडून घरी येताना मनामध्ये प्रश्नांचे अनेक तरंग उमटत होते. केवळ एक दोन भेटीतच प्रीता एवढी का आवडावी? निशासुद्धा मला पहिल्या भेटीतच आवडली होती. पण आज? आज कदाचित ती मला तेवढी नाही आवडत जेवढी इतके वर्ष आवडत होती. का? मी म्हणालो. माझं मन एवढं थिल्लर आहे का? कशावरून काही वर्षानंतर प्रीताच्या बाबतीत पण असंच नाही होणार? कदाचित हे प्रीताबद्दलचे क्षणभंगुर अट्रॅक्शनही असेल. कदाचित दोन चार दिवसांनी मला निशा पूर्वी इतकीच आवडेल. कदाचित प्रीताचा कुणी बॉयफ्रेंड असेलही. असेल कशाला, असणारच. अनेक प्रश्न भाजायला ठेवलेल्या पॉपकॉर्नसारखे मनात उसळत होते, ज्याची उत्तरं शोधणं गरजेचं होतं, शक्य तितक्या लवकर. Do I believe in love at first sight? ऑफिसला जात असताना डोक्यात एक विचार चमकून गेला. Forget first sight. Do I believe in love? What is love? मनाशी मन जुळणं की जस्ट अ फिजिकली अट्रॅक्शन, का दोन्ही, की अजून काही तिसरं पण असतं? असणारच. कारण दोन भेटीमध्ये प्रीताबद्दल जे काही मला वाटत होतं ते या दोन्हीपैकी कुठल्याही मुद्द्यावरून नव्हतं. तिच्याबद्दलच्या भावना या मनाच्या कोपऱ्यातून आल्या होत्या आणि खूपच स्ट्रॉंग होत्या. जसं काही मला तिच्याबद्दल जे वाटत होतं त्याबद्दल काहीच दुमत नव्हतंच. सोमवारची सकाळ ही बहुतांश IT वाल्यांची अजातशत्रू असते. आणि तो IT engineer माझ्यासारखा नुकताच प्रेमात पडलेला असेल तर ती सकाळ अगदी नकोसं करून सोडते. नशिबाने 4 जुलै असल्याने अमेरिकेतील बहुसंख्य कलीग्स सुट्टीच्या मूडमध्ये असल्याने काम जास्त आलं नव्हतं. सकाळच्या एक दोन किरकोळ सिंक अप मीटिंग्स उरकल्या, आठवड्याभराच्या कामाची आखणी केली आणि इतर ई-मेल्सना प्रत्युत्तर देऊन टाकल्यावर थोडा मोकळा वेळ मिळाला. प्रीताचा विचार मनाच्या कोपऱ्यात होताच. जरा मोकळा वेळ मिळताच पुन्हा त्या विचाराने मनावर ताबा घेतला. मी घड्याळात नजर टाकली. 12:30 होऊन गेले होते. निशाचं कॉलेज केव्हाच सुटलं होतं. त्यामुळे कॉलेजजवळ जाऊन प्रीताला अनपेक्षित भेटण्याची शक्यता नव्हती. पण कदाचित. मी पटकन माझा कलीग महेशला पिक केलं. Hi Mahesh. Hi Arun. What's up? अरे, मी जरा लंच टाईममध्ये सिटी लायब्ररीमध्ये जाऊन येतोय. थोडा उशीर झाला तर आपली 2ची मीटिंग चालू कर. मी आलो की लगेच जॉईन करतो. No problem. I will handle. मी पटकन बाहेर पडलो. प्रीता दुपारच्या वेळेला बरेचदा सिटी लायब्ररीमध्ये जाते किंवा जात असावी असा एक अंदाज होता. त्यामुळे मी माझा मोर्चा सिटी लायब्ररीकडे वळवला होता. मनामध्ये एकच धावा धरत होतो. Please, please God, please, Preeta असू दे लायब्ररीमध्ये. प्लीज, प्लीज, प्रीता असो किंवा नसो, तेथे निशा नसावी. सिटी लायब्ररी नेहमीप्रमाणेच गर्दीने भरलेली होती. वीकेंडला बहुतांश गर्दी ही एकतर कॉलेज गोईंग स्टुडंट्स किंवा पेन्शनर आणि गृहिणींची होती. मी लायब्ररीच्या प्रवेशद्वारातून सगळीकडे नजर फिरवत आतमध्ये शिरलो. खालच्या मजल्यावर विविध प्रकारची छोटी छोटी दालनं केलेली होती. Story books, technical publication, science fiction, cooking recipes, Bollywood, Hollywood graphics, मॅगझिन्स. कुठे असेल प्रीता? पुढची जवळजवळ 15 मिनिटं मी सगळे सेक्शन बघण्यात घालवले, पण ती कुठेच दिसली नव्हती. मन निराशेने भरून जात होते. शेवटचं सेक्शन, रेसिपीज. मी आतमध्ये गेलो. आतमध्ये बहुतांश नवविवाहित मुली निरनिराळी पुस्तके बघण्यात मग्न होत्या. ऑफकोर्स प्रीता इथेही नव्हती. मी निराश होऊन मागे वळणारच होतो, एवढ्यात तो मधाळ, साखरेत घोळलेला गोड आवाज कानावर पडला. May I help you, Arun? मी पटकन मागे वळलो. मागे प्रीता उभी होती. व्हाईट रंगाचा कुर्ता आणि लेगिन्स, व्हाईट रंगाची छोटीशी बिंदी, हातात निळ्या, गुलाबी, लाल, जांभळ्या रंगाच्या बांगड्या, थोडीशी थिक सोलची सँडल आणि चेहऱ्यावर तेच ते हृदयाला भेगा पाडणारे million dollar smile. Oh, hi Preeta, मी योगायोग दाखवण्याचा प्रयत्न करत म्हणालो. काय शोधत आहेस? प्रीता म्हणाली, ॲक्च्युली दुपारी एक अर्जंट मीटिंग आहे, त्यासंबंधित काही नोट्स काढायच्या होत्या. म्हटलं इथे लेटेस्ट पब्लिकेशन मिळतील म्हणून बघत होतो. ओ, मग मिळतील का प्रीता? नाही ना, जे पाहिजे होतं ते नाहीच सापडलं. मी उगाचच चेहऱ्यावर निराशा दाखवत म्हणालो. नाहीच सापडणार. प्रीताने सेक्शनच्या हेडिंगकडे बोट दाखवलं आणि म्हणाली, तू चुकीच्या सेक्शनमध्ये बघतो आहेस. रेसिपीजमध्ये टेक्निकल कसं काय मिळेल? ओ, खरंच की? मी बघितलंच नाही. But anyways, how come you are here? Books बदलायला, मी म्हणालो. No, I work here, Preeta म्हणाली. You what? क्षणभर माझा माझ्या कानावर विश्वासच बसेना. I work here? मी इथे दुपारी पार्ट टाईम जॉब करते, प्रीता म्हणाली. पण का? का? कारण मला बुक्स खूप आवडतात. या असंख्य पुस्तकांमध्ये माझी दुपार मस्त जाते. दुपारी उगाच घरी लोळत बसण्यापेक्षा मला इथे छान वाटतं. शिवाय सेल्फ स्टडी, स्वाभिमान, पॉकेट मनीसाठी घरी पैसे पण नाही मागावे लागत, प्रीता हसत हसत म्हणाली. मी काहीतरी बोलणार एवढ्यात एक खडूस म्हातारी हृदयरोग आणि त्यावरील उपचार असलं काहीतरी पुस्तक कुठे आहे विचारायला आली. ऑलराईट, तिला घेऊन जाता जाता प्रीता म्हणाली, भेटू नंतर. थोडं बिझी आहे. If you want anything let me know. Me second फ्लोअरवर आहे. बाय. असं म्हणून ती निघून गेली. I want a date with you, can I? मी मनातल्या मनातच म्हणालो. प्रीताची भेट नक्कीच मनाला सुखवणारी होती. पण दुसरी सुखवणारी गोष्ट होती ती म्हणजे प्रीता सिटी लायब्ररीमध्ये पार्ट टाईम जॉब करते ही. म्हणजे दुपारी कधीही तिला भेटावंसं वाटलं तरी ती कुठे भेटेल हे नक्कीच ठरलेलं होतं. आता प्रश्न होता की आजच्या प्रीताच्या भेटीबद्दल निशाला सांगावं का? जर आज सांगितलं तर पुढे प्रत्येक वेळी मी केव्हा केव्हा सिटी लायब्ररीला गेलो आणि प्रीताशी भेट झाली हे सांगणं झालं असतं. त्यामुळे सध्या तरी काहीच न बोलता असं ठरवलं. अगदी प्रीताने सांगितलं असतं तर काहीतरी सावरासावर करता आली असती. पुढचे 2-3 दिवस मी निशाच्या संपर्कात होतो, पण तिने कधीही प्रीताचा किंवा मी सिटी लायब्ररीला तिला भेटायचा विषय काढला नाही. थोडक्यात याबद्दल प्रीतानेही तिला काही सांगितलं नव्हतं हे नक्की. खरं तर मला पूर्ण खात्री होती की प्रीता निशाला नक्कीच सांगेल आणि त्यासाठी द्यायची उत्तराचीही तयारी मी करून ठेवली होती. पण प्रीता निशाला काहीच बोलली नाही हे अनपेक्षितच होतं. का केलं असेल प्रीताने असं? विसरली असेल का? की मुद्दामच सांगितलं नसेल? मी सिटी लायब्ररीमध्ये येणं, तिला भेटणं तिला आवडलं असेल का? मी पुन्हा एक चान्स घ्यायचा ठरवला. शुक्रवारी तसंही दुपारनंतर ऑफिस रिकामंच व्हायला लागतं. जवळपासच्या गावी, मुंबई, सांगली, कोल्हापूर वगैरेला राहणारी मंडळी दुपारनंतरच कल्टी मारून एकदम सोमवारी ऑफिसला उगवतात. त्यामुळे दुपारनंतर वर्कलोड कमी होता. मी लगेच संधी साधून सिटी लायब्ररीला पोहोचलो. प्रीता खालच्या मजल्यावरच्या काउंटरवरच होती. मला येताना पाहताच तिने लांबूनच हाय केलं. मी लगेचच टेक्निकल सेक्शनला जाऊन पुस्तक चाळू लागलो. पण माझं लक्ष पुस्तकात कमी आणि प्रीताकडेच जास्त होतं. डेस्कवरच्या कॉम्प्युटरवर ती कोणतीतरी लिस्ट अपडेट करत होती. मी सर्व काही विसरून तिच्याकडेच पाहत होतो. किती वेळ कुणास ठाऊक. आजूबाजूने अनेक जण येत जात होते. पण मला त्याची काहीच पर्वा नव्हती. मी जणू काही कुठल्यातरी दुसऱ्या जगात होतो. आणि अचानक प्रीताने वर पाहिलं. आमची नजरानजर झाली. मी पटकन दचकून दुसरीकडे पाहिले. प्रीताने मला तिच्याकडे बघताना नक्कीच बघितलं होतं. Oh God, her eyes! You will kill me one day, stupid, with that look. मी स्वतःशीच प्रीताला म्हणालो. हृदय धडधड उडत होतं. इतक्या आवाजात ही मला त्याची धडधड कानात ऐकू येत होती. शेवटी कुठूनतरी एक पुस्तक उचललं आणि माघारी वळलो. प्रीता डेस्कवर नव्हती. मी आजूबाजूला तिला शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठेच दिसली नाही. माझा नंबर येताच पुस्तकाचं कार्ड काउंटरला रजिस्टर केलं आणि तिथून बाहेर पडलो. मी काही दिवसातच सिटी लायब्ररीची ॲन्युअल मेंबरशिप घेऊन टाकली. लवकरच माझ्या सिटी लायब्ररीच्या चकरा वाढल्या. तसं माझं आणि प्रीताचं फारसं बोलणं व्हायचं नाही. बऱ्याच वेळेला ती कामातच असायची आणि उगाचच तिला कामात डिस्टर्ब करायची माझी इच्छा नव्हती. बहुतांश वेळ फक्त हाय किंवा बाय यावरच असायचा. पण हेही नव्हतंच. थोडक्यात बऱ्याच वेळा आमची नजरानजरही व्हायची.